रोहित शेट्टीच्या घरावरील गोळीबार प्रकरण, पुण्याच्या वारजे पोलिसांची मोठी कारवाई, पाच आरोपींना ठोकल्या बेड्या. मुंबईतील जुहू परिसरात वास्तव्यास असलेल्या प्रसिद्ध बॉलिवूड दिग्दर्शक रोहित शेट्टी यांच्या निवासस्थानावर शनिवारी रात्री अज्ञातांनी गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली होती आणि या घटनेमुळे चित्रपटसृष्टीसह संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली होती. आणि या गंभीर प्रकरणाचा तपास सुरू असतानाच पुणे पोलिसांच्या वारजे माळवाडी पोलीस ठाण्याच्या पथकाने अतिशय महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे. या गोळीबार प्रकरणाशी संबंधित असल्याच्या संशयावरून वारजे पोलिसांनी पुण्यातून पाच जणांना ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार वारजे माळवाडी पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा रचून पहाटेच्या सुमारास या पाचही संशयितांना शिताफीने जेरबंद केलं आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे अमन आनंद मराठे वयवर्ष सत्तावीस, आदित्य ज्ञानेश्वर गायके वयवर्ष एकोणीस, सिद्धार्थ दीपक एनपुरे वयवर्ष वीस, समर्थ शिवशंकर पोमाजी वयवर्ष अठरा आणि स्वप्नील बंडू सकट वयवर्ष तेवीस अशी आहेत. आणि हे सर्व आरोपी पुण्यात असल्याचे समजताच पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे. मुंबई पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून पुण्यातील या घट अटकेमुळे तपासाला वेगळी दिशा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. सध्या पोलीस या आरोपींची कसून चौकशी करत आहेत.